त्या एका देवाची प्राप्ती करून घेणारे जे साधक आहे ते अनेक अधिकाराचे आहे, म्हणून त्यांना त्या ठिकाणी साधना कशा सांगितल्या अनेक. अधिकार तैसा करू उपदेश, साहे वरी त्यास तैसे नेऊ. तरी सुद्धा आपल्या वैदिक तत्वज्ञानामध्ये कोणी म्हणू कोणी नाही म्हणू, कोणी समजो नाही समजो, वैदिक तत्वज्ञान हे सांगतात की ज्ञान देवा तू कैवल्यम. आपल्या वेदांत तत्वज्ञानामध्ये.
नाव काय?
शारदा गजानन तुपकर.
अच्छा, बरं, किती वर्षापासून सेवा देता इथे?
दोन वर्षे झाले.
बरं, दोन वर्षापासून सेवा देत असताना काय आनंद व्यक्त होतोय?
आता काय सांग,
काय सांगू नये, काय काय काम करता इथे आपण?
काम आम्ही म्हणजे जी आली ती सेवा आहे आमच्याकडं.
अच्छा, म्हणजे संत गजानन महाराजांच्या त्या ठिकाणी जशी सेवा होती तशी सेवा आपण करता का?
तशी तशीच हो, तशीच.
निस्वार्थ सेवा.
हो, तशीच सेवा.
बरं, मनाला समाधान मिळतं इथे आल्यानंतर?
हो.
आपल्यासोबत या ठिकाणी काही भाविक सुद्धा या ठिकाणी आहेत. साहेब, काय सांगणार या ठिकाणी ही कला या ठिकाणी आहे, काय वाटतंय तुम्हाला?
जे जुनं आपलं जे आपलं महाराष्ट्राचं जे आपलं जुनी परंपरा आहे ती या लोकांनी आवरीत चालू ठेवलेली आहे, ती अशी पुढेही चालू ठेवा. जे आपण म्हणतो कृष्णाची बासुरी आहे, कृष्णा राधा जे आपलं पहिले संगीत होतं हे कायमस्वरूपी चालत राहावं. आणि अशा लोकांना एक धंद्याच्या माध्यमातून आपली बी त्यांची जीवन गाथा त्याच्यावर अवलंबून असते, जीवनशैली म्हणतात ती अवलंबून असते, ती पुढं आवरीत त्यांनी चालू रोजी रोटी त्याची चालू राहील. आणि आपली जी परंपरा आहे कृष्णा राधेनं जी चालवली आहे ती इथून पुढं आवरीत चालू राहो. आणि इथून पुढं जी त्यांच्याकडून सेवा होईल ती ईश्वरचरणी त्यांनी अशी प्रत्येक ठिकाणी ती बासरी जी आपली देवाची कृष्णाची ती नेहमीसाठी त्यांनी ती वाजवत राहावं आणि आपल्या लेकराला जुने जे आपले संस्कार आहेत ते आवरीत पुढं चालू ठेवा.
मित्रांनो, तेजस्वी बाबांचे सेवक आहेत आणि सेवकांनी सांगितलेलं आहे की खरोखर ही जी बासुरी आहे, श्यामतेरी बनसी बजाय मुरली असं ते जे गाणं आहे त्या गाण्याच्या बोलांच्या माध्यमातून आज अतिशय सुंदर दुग्ध शर्करा योग आहे. श्री तेजस्वी महाराज संस्थान वरुडी या वरुडी गावामध्ये यात्रा भरलेली आहे. बाबांबद्दल दोन शब्द काय सांगणार?
बाबाबद्दल एवढे दोन शब्द सांगितले इच्छितो मी की मी माझ्या जीवनात जे मला बाबामुळं जे सद्ग सद्गती लागली ती बाबामुळं लागली. आणि मी समजा तीस ते पस्तीस वर्षापूर्वी बाबाचं जेव्हापासून मला दर्शन झालं तेव्हापासून मी लहानचा मोठा त्यांच्या सावलीत वाढलो. पण असा वाढलो की माझ्या जे छोटंसं झाड होतं ते मोठ्या वृक्षाच्या ह्याच्यात बदली झालं. आणि आज रोजी मी मी माझे समजा त्या कृष्णाची बासरी सगळं जसं गाय ग गवार चालू चारत होतो, तर तेव्हापासून ते गाय गवार चारता चारता मी आज या ठिकाणी पोचलो की आज मी बी स्वप्न पाहिलं, बाबाचा जे स्पर्श झाला त्या स्पर्शापासून मला जे आज वैभव प्राप्त झालं ते आज मी तुम्हाला शब्दात सांगायचं जोगतं नाही की मी त्या ज्या धन्य झालेलो आहे.
साहेब, आपण काय काम करताय?
मी शेती करून मी गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर झालो.
अच्छा, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहात.
हां, समाधानी आहे मी.
समाधानी आहात?
आज मी असं समाधानी आहे की मी बाबाच्या दरबारीत मी आहे तेव्हापासून तर येत तीस पस्तीसपासून ओळख येतो. पण आज माझी ती, तीन दिवसापूर्वी अशी इच्छा होती की जे गोरगरीब लोक येत होते त्या गोरगरिबांना मिष्ट म्हणजे आपण जे म्हणतो दिवाळी, हां दिवाळी दसरा जे साजरा होते ते बाबाच्या चरणी झाला पाहिजे.
मिष्टान अन्न
त्या बाबाच्या चरणी मी अठरा ते वीस क्विंटलचा महाप्रसाद इथं हे सर्वांच्या साक्षीनं दिलेला आहे. किंवा आज लाडू म्हणजे मोतीचूर लाडू हे आज बाबाच्या इथं दोन लाखात मी तिथं देणगी म्हणून ती मी द्यायचं मी हे नाही, पण तुम्ही आता मला सांगितलं म्हणून मला ते मी गुप्तदान म्हणून दिलेलं आहे. पण आज तुमचा एक वैभव म्हणून तुम्ही आले समोर माझ्या, म्हणून ते आता मला एक सांगायचं, एक दूध साखर सांगायचं एक आला आनंद वाटला की मी तुमच्या.
हाक पाडलाय. अच्छा अच्छा, okay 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 okay. मित्रांनो, ह्या हाताने देणे आणि ह्या हाताला माहीत होऊ देणे नाही असा प्रयोग त्यांचा या ठिकाणी जीवनामध्ये राहिलेला आहे. सर, या ठिकाणी धार्मिक आध्यात्मिक जे क्षेत्र आहे त्या क्षेत्राकडे युवक आणि युवती या ठिकाणी वळत नाही, याचं कारण काय?
कारण हे की आज लोक जे समजा आज एक संतूर साबण धरा की तुमचं फेरायन लवली धरा, त्यानं किती बी असे कावळे बी घासले तर ते काही फरक पडणार नाही. पण त्याची जी ॲडव्हर्टाईज आहे, जी ॲडव्हर्टाईजमुळं लोक एवढे बदलले या हिरो हिरोईननं आणि या टी व्हीच्या मालिकानं एवढे लहान लेकराचे संस्कार म्हणजे अकराव्या ते सोळा वर्षात एवढे ब बदल व्हायला लागले की त्या बदलामुळं आज लहान लेकरावर एवढे संस्कार वाईट व्हायला लागले. आणि आज जीवनशैलीत त्या गुड्या तंबाखू दारूमुळं आपले जे बांधव आहेत, आई वडील कष्टकरी आहेत, त्यांचं मुलावरलं जे जे आपण म्हणावं त्यांचे जे संस्कार किंवा त्यांच्यावर झालेलं दुर्लक्ष की त्यांनी दिवसभर शेतात काम करायचं आणि मुलाकडे लक्ष द्यायचं का शेताकडे लक्ष द्यायचं.
संस्कार म्हणजे आपण व्यसनमुक्त व्हावं असं वाटतंय आपल्याला,
आपल्या या लोकांनी आपल्या मुलांनी व्यसनमुक्ती व्हावं हेच मी तेज व्यसनमुक्ती व्हावं आणि शिक्षणाची कास धरावं, एवढंच मी तेजस्वी बाबाच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना हात जोडून विनंती करतो की त्यांनी या गुटखा आणि पुडी, तंबाखू, सिगरेट आणि दारूपासून मुक्त व्हावं, एवढीच तेजस्वी बाबाच्या चरणी प्रार्थना करतो.
आणि शिक्षणाची कास धरावी. मित्रांनो, त्यांनी एक संदेश सुद्धा या ठिकाणी तरुण बांधवांना दिलेला आहे की व्यसनमुक्त या ठिकाणी व्हा आणि चांगल्या दिशेने या ठिकाणी वाटचाल करा, जेणेकरून आपण भारताचं उज्ज्वल नागरिक कसं बनेल आणि एकमेकांना साह्य धरू अवघे धरू सुपंथ या ओळीप्रमाणे आपण चालावं, असं त्यांचं या ठिकाणी बोलण्यातून व्यक्त या ठिकाणी झालेलं आहे. हे सर्व क्षणचित्र या ठिकाणी वरुडी येथील आपण टिपतोय, या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.